Rahaupdatenews.
प्रभाग क्रमांक 1 मधून सौरभ अनिल पाटील यांची उमेदवारी चर्चेत, जनतेची जोरदार मागणी. पब्लिक डिमांड उमेदवार म्हणून सौरभ पाटील यांचं नाव अग्रस्थानी. चाळीसगाव आगामी नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून सौरभ अनिल पाटील हे नाव सध्या सर्वत्र चर्चेत आहे. नागरिकांनी सौरभ पाटील यांनीच उमेदवारी अर्ज भरावा अशी सार्वजनिक मागणी करत त्यांच्यावर विश्वास दाखवलाय. सौरभ पाटील हे सामाजिक कार्यात सक्रिय असलेले, सर्वसामान्यांच्या अडचणी समजून घेणारे आणि समस्यांवर तोडगा काढण्यासाठी तत्पर असणारे नेतृत्व, तरुण नेतृत्व आहे. कोरोना काळात त्यांनी अनेक गरजूंना मदत केली. अन्नधान्य, औषधे आणि अत्यावश्यक सेवा पुरवून जनसेवेचा आदर्श निर्माण केला. त्यांना माजी आमदार राजीवदादा देशमुख व माजी खासदार व माजी आमदार उन्मेषदादा पाटील यांचं सातत्यपूर्ण मार्गदर्शन लाभत असून त्यांच्या प्रेरणेनेच सौरभ पाटील यांनी प्रभागात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत. आरोग्य शिबिरे, स्वच्छता मोहीम, विद्यार्थ्यांना मदत आणि सामाजिक एकात्मतेचे कार्यक्रम या सर्वांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. सौरभ पाटील हे प्रभागातील नागरिकांमध्ये लोकप्रिय असून त्यांचे मोठे मित्र मंडळ आणि जनतेशी दृढ नाते आहे. कोणत्याही अडचणीत मदतीसाठी तत्काळ धावून जाणारा, सर्वांना जोडून घेणारा आणि विकासाभिमुख विचार करणारा असा त्यांचा स्वभाव आहे. स्थानिक नागरिकांचं मत आहे की सौरभ पाटील हे तरुणाईचे खरे प्रतिनिधी आहेत. त्यामुळे त्यांनीच आता पुढे येऊन प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकासाचा नवा अध्याय सुरू करावा. जनतेचा उमेदवार सौरभ पाटील, सेवा, संपर्क आणि संकल्प, प्रभागाच्या विकासासाठी तत्पर. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.